चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवण वस्तीच्या वतीने केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी असणाऱ्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचचं आपल्या आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमच्या बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर मिळतील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील, रेकॉर्डेड स्वरूपात युट्यूब आणि फेसबुकवरती तुम्हाला सर्व व्हिडिओ उपलब्ध असतील, त्याचा अनलिमिटेड व्ह्यूज तुम्ही करू शकता. प्रत्येक घटकावर दोन, तीन, चार पेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर ज्या सराव टेस्ट तुम्हाला दिल्या जातील त्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा किंवा लिंक विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना देण्यात आली आहे, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या पाल्याचा आपण स्वयंमूल्यमापन करू शकता. त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपात नोट्सही आमच्या क्लासच्या वतीने आपणास उपलब्ध करून दिले जातील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आपणास देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सर्व फ्री गोष्टींचा लाभ मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. आपल्या मित्रांना, शाळेतील इतर मित्रांना, आपल्या नातेवाईकांना या ग्रुपमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेही या गोष्टीचा लाभ घेतील. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचं आहे, जेणेकरून सर्व लिंक आपल्याला उपलब्ध होतील. व्हॉट्सअपवरच्या लिंक आपल्या ज्या दिवशी जॉईन झाला त्या दिवसापासून पुढच्याच उपलब्ध होतील, परंतु आपण टेलिग्रामला जर जॉईन झाला तर आपल्या पहिल्यापासूनच्या सर्व लिंक्स आपल्याला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. पहा, अशा क्लासेसची फी पंचवीस हजारापर्यंत महाराष्ट्रात आकारणारे क्लासेस आम्हाला भेटले पाहिले, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. त्यामुळे सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आमच्या शाळेच्या वतीने आपणास विनंती. चला, आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये पाचवी जवाहर नवोदय विद्यालयातील तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, त्यापैकी भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचा आज आपण आयोजन केलेलं आहे. आजच्या तासिकेमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक असं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला आपल्याला सांगण्यास आनंद होतो की कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक घ्या, पन्नास ते साठ उतार्याच्या वरती आपला उतारा अभ्यासायला मिळत नाही, परंतु आमच्या क्लासेसच्या वतीने आपणास दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे उपलब्ध करून दिले जातील, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध करून दिले जातील आणि यासाठी शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड लेक्चरही आपल्याला उपलब्ध करून दिले जातील. या सर्व गोष्टींचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, जेणेकरून आपण परीक्षेत चांगल्यापैकी मार्क मिळवू शकतो. मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये जवाहर नवोदय उतारा क्रमांक पंचावन्न मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जवाहर नवोदय विद्यालय उत्तर परीक्षेसाठी उपयुक्त अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक पंचावन्न मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून आपल्या भाषा विषयाला जे वीस प्रश्न येणार आहेत त्या वीस प्रश्नाचे पैकीचे पैकी मार्क मिळवा.
चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक पंचावन्न स्क्रीनवरती पाठवला आहे. तुम्हाला एक मिनिटाचा अवधी देतो, तुम्ही तो काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून आपण या सर्व प्रश्नांचे उतार्यावरील पाचची पाचही प्रश्नाची उत्तरं योग्य देऊ शकतो. एकदम सोपा सुटसुटीत असा उतारा आहे. चला टाइम स्टार्ट तुमच्यासाठी. अभिनंदन प्रशांत, खूप चांगलं वाचण्याचं स्पीड तुझं. चला कृष्णा अभिनंदन. ज्यांचं ज्यांचं वाचून झालंय तुम्ही टाईप करा, जेणेकरून आपल्याला पुढे जाता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं राहिलं असेल त्यांनी काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून पहा आपण डोळ्यांनी त्र्याऐंशी टक्के ज्ञान मिळवतो आणि कानाने अकरा टक्के मिळवतो. म्हणजे तुम्ही जर पाहून वाचला असाल तर तुम्हाला त्र्याऐंशी टक्के ज्ञान प्राप्त झालंय. त्याचबरोबर आता मी वाचल्यानंतर तुम्ही जेव्हा ऐकता त्यांनी पण अकरा टक्के ज्ञान तुम्हाला त्याच्यातून प्राप्त होणार आहे. त्यासाठी चला साक्षी खाडे अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून आपल्याला एकही प्रश्नाचं उत्तर आपलं चुकणार नाही. अभिनंदन ओम. उतारा क्रमांक पंचावन्न. एका दिवशी एका मुलाने त्याचे लक्ष वेधून घेतले. फार तर दहा अकरा वर्षाचा मुलगा असावा. त्याच्या गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर त्याने उरलेले अन्न देण्याचे आव्हान केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. ती पाहून त्यात काही अन्न असावे असं वाटत होतं. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. त्याने एका दिवशी त्याला बाजूला घेतले आणि बरंच काही विचारले. तुझं नाव काय? तू कुठला? तू इथे का आलास? कोणत्या इयत्तेत शिकतोस? साहेब ज्या मुलाविषयी बोलत होते तोच हा राजू. तो वाशिम जिल्ह्यातील एका खेडेगावचा, पाचवी इयत्तेत शिकणारा. त्याची आई पोटाच्या कर्करोगाने आजारी असल्याने एका महिन्यापासून टाटा कॅन्सर सेंटरच्या बी विंग मध्ये भरती झालेली होती. पहा, राजू या मुलाविषयी त्या उतार्यामध्ये उल्लेख आहे. चला प्रदीप अभिनंदन, तुझं पण वाचून झालं. सगळ्यांचं अभिनंदन, ज्यांचं ज्यांचं वाचून झालं ते सगळ्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, जे लाईव्ह नसते त्यांनी तास कट करून परत लिंकवर टच करून या, जेणेकरून तुम्ही लाईव्ह येताल किंवा पुढे नेक्स्ट नेक्स्ट टच करा, जेणेकरून आपण लाईव्ह राहाल. चला या एकदम सोपा उतारा तुमच्यासाठी. पहिला प्रश्न स्क्रीनवर, राजूचे वय किती वर्षाचे होते? पर्याय ए दहा अकरा वर्ष, पर्याय बी दहा अकरा महिने, पर्याय सी दहा बारा वर्ष आणि पर्याय डी दहा वर्षाचे. पहा पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आहे, प्रशांतचं उत्तर आलं पण. अभिनंदन प्रशांत. कृष्णा उत्तर टाकलंय, अभिनंदन. बघू कुणाचं उत्तर बरोबर येतंय कुणाचं चुकतंय. प्रशांत ए उत्तर देतोय, कृष्णा खाडे ए, वेदांत किशोरी ए, ओम सोनवणे ए. चला बाकीच्यांनी आपले उत्तर टाका. विद्यार्थी मित्रांनो पहिल्याच ओळीमध्ये याचं उत्तर मिळतंय तुम्हाला. हरी कदम ए, प्रशांत पण प्रशांतला उत्तर पण सापडलं. प्रदीप बी उत्तर टाकतोय. प्रदीप दहा अकरा महिने आणि दहा अकरा वर्ष शब्द वाचण्यात गफलत करू नको. साक्षी खाडे ए उत्तर देते, श्रावणी ए उत्तर देते. दुसऱ्याचं उत्तर बघून टाकू नका, पहिल्याचं कदाचित चुकीचंही असू शकतं, आपलं बी त्याच्यामुळे चुकू शकतं. आपल्या आपल्या बुद्धीला त्रास देऊन थोडा जोर लावून उत्तर शोधा आणि टाका. चला सर्वांचं अभिनंदन. हा प्रदीपला आत्ताशी त्या शब्दाचा अर्थ कळालाय, महिना आणि वर्ष, त्यांनी मेसेज डिलीट केला. चला सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचं उत्तर बरोबर, अभिनंदन प्रदीप, काळजीपूर्वक अभ्यास कर. चला सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. प्रश्न पहिला, राजूचे वय किती वर्ष होते? तर पहिल्याच ओळीमध्ये शब्दामध्ये म्हणजे अक्षरामध्ये लेखन केलेले आहे. पहा, दहा अकरा वर्षाचा मुलगा असावा, दहा अकरा वर्षाचा मुलगा असावा म्हणजेच राजूचे वय. योग्य पर्याय ए दहा अकरा वर्ष. चला ए उत्तर दिल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न दुसरा, राजूने पाटीवर कोणते आव्हान केले होते? राजूने पाटीवर कोणते आव्हान केले होते? पर्याय ए झाडे लावा, पर्याय बी पाणी वाचवा, पर्याय सी उरलेले अन्न द्या आणि पर्याय डी उरलेले अन्न खा. पहा शेवटच्या दोन पर्यायामध्ये फक्त शेवटचा अक्षरात बदल आहे, द्या आणि खा. याच्यामध्ये आपले वाचण्यात जर गफलत झाली तर आपलं उत्तर चुकू शकतं. काळजीपूर्वक वाचा, तुम्ही वाचलंय आणि ऐकलंय पण, त्याच्यामुळे कुणाचंही उत्तर चुकणार नाही अशी माझी अपेक्षा. प्रशांत सानप सी देतोय, ओम सोनवणे सी उत्तर देतोय, कृष्णा खाडे C, Pradeep Sanap C, Shravani Sanap C, वेदांत किशोरे सी उत्तर देतोय दुसऱ्या प्रश्नाचं. चला विद्यार्थी मित्रांनो, हरी कदम सी उत्तर देतोय. चला सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. खा आणि द्यामधला फरक तुम्हाला कळाला असेल कदाचित. सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. चला सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चांगला अभ्यास चालू आहे. पहा प्रशांतनी ओळ नंबर पण टाकली. पहा दुसऱ्या ओळीमध्ये त्याचं म्हणणं आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये त्या त्याने उरलेले अन्न देण्याचे आव्हान केले. देण्याचे म्हणजेच काय रे, मागले, मागितले आहे का नाही. मीरा गायकवाड पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर देत आहे. चला लाईव्ह या, माग पडलात तुम्ही, अभिनंदन. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे तुमचं, पण दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. लाईव्ह या, कट करा, परत लिंकवर जा, परत या, जेणेकरून तुम्ही लाईव्ह तासिकेला जॉईन व्हाल. चला दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय उरलेले राजूने पाठीवर कोणते आव्हान केले होते? योग्य पर्याय क्रमांक सी, उरलेले अन्न द्या. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिलंय त्या सर्वांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी स्क्रीनवरती तिसरा प्रश्न, राजूला कोणता प्रश्न विचारला नाही? काळजीपूर्वक प्रश्न आहे का? राजूला कोणता प्रश्न विचारला? इथपर्यंत जर वाचलं तुम्ही तर तुम्ही चुकीच्या उत्तराकडे जाल. प्रश्न नीट वाचा. राजूला कोणता प्रश्न विचारला नाही? नाही या शब्दाकडे जाणीवपूर्वक लक्ष राहू द्या, जेणेकरून आपलं उत्तर चुकणार नाही. पर्याय ए नाव काय, पर्याय बी येथे का आलास, पर्याय सी कोणत्या इयत्तेत शिकतोस, आणि पर्याय डी तुझे वडील काय करतात. पहा राजू नावाच्या मुलाला साहेबांनी तीन प्रश्न विचारले होते, त्यापैकी आपला एक प्रश्न विचारला नव्हता. चला कृष्णा डी उत्तर देतोय, Prashant Sanap D, Pradeep Sanap D, Srushti Gandal D, Santosh Thorve पहिल्या प्रश्नाचं उत्तर एक दहा पैकी अकरा असलं काय टाईप केलंय. श्रावणी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर डी देतोय, हरी कदम डी देतोय, संतोष थोरवे तुम्हाला काय म्हणायचंय दहा पॉईंट अकरा. चला विद्यार्थी मित्रांनो बाकीच्यांनी उत्तर टाका, जेणेकरून आपल्याला पुढच्या तासिकेत पुढच्या प्रश्नाकडे जाता येईल. ओम सोनवणे डी देतोय, वेदांत किशोरे. चौथा प्रश्न चाललाच नाही आपला, चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाकू नका. टेस्ट सोडवल्यामुळे तुम्हाला कदाचित प्रश्न माहीत झाले असतील, पण आपल्या लाईव्ह तासिकेमध्ये तिसरा प्रश्न चाललेला आहे. किशोरे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका, तुम्ही चौथ्या प्रश्नाचं टाकताय. टाईप करताना चुकलंय. सृष्टी गंडाळ डी, गायकवाड दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देतोय. चला गायकवाड लाईव्ह या, मागे पडलात तुम्ही, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. चला विद्यार्थी मित्रांनो अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. प्रश्न तिसरा, राजूला कोणता प्रश्न विचारला नाही याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तुझे वडील काय करतात. पहा त्याच्या वडिलाबद्दल त्याला कोणताही प्रश्न विचारला नव्हता, त्याला प्रश्न विचारले गेले होते बघा. ओळ क्रमांक पाच, तुझं नाव काय. ओळ क्रमांक सहा मध्ये तू कुठे तू कुठे कुठला.
येथे का आलास आणि कोणत्या इयत्तेत शिकतोस, असे चार प्रश्न त्याला विचारले गेले होते. पण तुझे वडील काय करतात हा प्रश्न राजूला विचारला गेला नव्हता. विद्यार्थी मित्रांनो, चला सर्वांनी डी उत्तर दिलंय, सर्वांचं अभिनंदन. चांगला अभ्यास चाललाय तुमचा. चला तुमच्यासाठी उतारा क्रमांक पंचावन्न मधील चौथा प्रश्न स्क्रीनवरती लाल रंगामध्ये पहा. राजूच्या आईला कोणता आजार झाला होता? एकदम सोपा प्रश्न, उतारा ऐकला असला तरी आपल्याला लगेच त्याचं उत्तर येणार आणि त्याचं उत्तर पण तुम्हाला पर्यायामध्ये आहे. पहा, पर्याय ए मधुमेह, पर्याय बी कर्करोग, पर्याय सी डायलेस डायबेटीस आणि पर्याय डी पायरिया. पहा, खालून दुसऱ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे. सगळ्यांना जर पाहिलं तर उतार्यात आपल्या स्क्रीनवरती खालून दुसरी ओळ जर वाचली आपण तर आपल्याला लगेच उत्तर सापडेल. त्याच्या आईला कोणता रोग झाला होता? अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. कृष्णा बी उत्तर देतोय, ओम बी उत्तर देतोय, गायकवाड बी उत्तर देत आहे, प्रदीप सानप बी, प्रशांत सानप बी, खालून दुसऱ्या ओळीत म्हणतोय प्रशांत, अभिनंदन प्रशांत. श्रावणी बी, श्रावणी तू बी टाईप केले का डी टाईप केले, तूच एकदा बघून घे. हरी कदम बी देत आहे, प्रदीप पण म्हणतोय दुसऱ्या ओळीत, पण प्रदीप खालून का वरून तुझं टाकायचं राहून गेलंय. अभिनंदन प्रदीप. गायकवाड प्रश्न क्रमांक टाकलाय, उत्तर टाकलं नाही. चला सृष्टी गंडाळ बी उत्तर देते, किशोरे बी उत्तर देते. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. आमच्या श्रावणीने मात्र फक्त बीच्या जागेवर डी टाईप केलाय वाटतं. ओम सोनवणे खालून दुसऱ्या ओळीत म्हणतोय. चला अभिनंदन, असंच उत्तर शोधण्याची सराव करा जेणेकरून परीक्षेच्या वेळेसही आपण पटकन उत्तरापर्यंत पोहोचतो. इथं पहा, आईला कोणता आजार, आजार हा शब्द जर आपण उत्तरात सापडिला ना की त्याच्या आजूबाजूलाच कुठेतरी त्याचं उत्तर लपलेलं असतं. चला अभिनंदन श्रावणी. टाईप करताना काळजीपूर्वक टाईप करा. एकदा उत्तराला परीक्षेमध्ये गोल केले आपलं उत्तर बदलता येणार नाही. इथं आपल्याला संधी आहे, परीक्षेत आपल्याला संधी नाही. अभिनंदन श्रावणी, तू तिसरीची असून सुद्धा तू पाचवीचे उत्तरे सोडवतेस, खूप खूप तुझं अभिनंदन. तुझं कौतुक करावं एवढंच कमी. चला प्रश्न चौथा, राजूच्या आईला कोणता आजार झाला होता? योग्य उत्तर पर्याय बी कर्करोग झाला होता. आणि कर्करोग झाल्यामुळे ती टाटा कॅन्सर रुग्णालयात म्हणजे मुंबईच्या कॅन्सर सेंटरमध्ये बी विंग मध्ये म्हणजे बी नावाच्या बिल्डिंग मध्ये, बी विंग म्हणजे बी नावाच्या बिल्डिंग मध्ये ती भरती करण्यात आली होती. साक्षी खाडे बी उत्तर देते. अभिनंदन सगळ्यांचं, सर्व बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. चला मला खूप आनंद होतो. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक पंचावन्न वरील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. राजूला पाहून उत्सुकता वाढलेला तो, राजूला पाहून उत्सुकता वाढतात वाढलेला तो कोण होता? पर्याय ए विजय, पर्याय बी विकास, पर्याय सी विनोद आणि पर्याय डी विद्यवान. पहा योग्य उत्तर तुम्हाला उतार्यामध्ये पण मला शोधून सांगायचं आहे कुठं उत्तर सापडत आहे तुम्हाला.
प्रशांत बी उत्तर देतोय. थोरवे चौथ्या प्रश्न चाललाय का आपला? चौथ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाका. कृष्णा खाडे बी उत्तर देतोय. प्रदीप सानप बी, मीरा गायकवाड बी, ओम सोनवणे बी, श्रावणी बी. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप अभिनंदन, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. पहा विकास आहे, पण ओमने पण शोधलं. पहा चौथ्या ओळीमध्ये म्हणलंय पहा त्यांनी, वाचा पाहू चौथी ओळ. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. त्याला पाहून विकासची उत्सुकता फारच वाढली. म्हणजे त्याला प्रश्न विचारणारा कोण होता रे राजूला? तर विकास नावाचा व्यक्ती होता. अभिनंदन सगळ्यांचं. प्रदीपचं अभिनंदन, कृष्णा अभिनंदन, चला किशोरी अभिनंदन. चला खूप चांगला अभ्यास चालू विद्यार्थी मित्रांनो, सुट्टीच्या दिवसातही तुम्ही अभ्यास करताय, हे पाहून मला खूप आनंद होतो. फोर्थ लाईन मध्ये म्हणते मीरा गायकवाड, अभिनंदन. चला सृष्टी गंडाळ बी उत्तर. सर्वांचं बी उत्तर दिलेलं आहे. प्रश्न पाचवा, राजूला पाहून उत्सुकता वाढले तो योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विकास. चला विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण इथं उत्तर क्रमांक पंचावन्न पूर्ण केला. अद्यापही आपले मित्र नातेवाईक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसतील, आपल्या शाळेतील मित्र सवंगडी जर जॉईन नसतील तर त्यांना हा मेसेज पाठवा. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकवर टच केलं की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला येताल आणि तुम्हाला रोजच्या लाईव्ह तासिकेचे लिंक उपलब्ध होतील. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला इथून मागल्या सर्व लिंक्स एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपण या फ्री संधीचा लाभ पोहोचू. चला तर आपण इथं उतारा क्रमांक पंचावन्न थांब.